नुकत्याच विधानसभाच्या निवडणुका झाल्या. या निवडणुकामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूनी सगळं कल असताना सुद्धा या ईव्हीएममुळे ईव्हीएमचं सरकार बसलेलं आहे. शिवसेना भाजपचं जो सरकार आहे या सरकारने ईव्हीएममध्ये घोल करून हा आपला स्वतःचं सरकार आणलेलं आहे. असं पूर्ण महाराष्ट्रभर वातावरण त्यांच्या विरुद्ध असताना सुद्धा हा त्यांनी त्यांनी सरकार बसवलेला आहे. त्या विरुद्ध आम्ही माननीय नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार व दयानंद चोरगे ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली आज अंबरनाथ ब्लॉक काँग्रेसतर्फे सह्यांची मोहीम आम्ही आज राबवलेली आहे. या मोहिमेचा उद्देश एकच आहे, ईव्हीएम हटाव, संविधान बचाव व देश बचाव हा नारा आम्ही दिलेला आहे. आणि इथे जास्तीत जास्त लोकांच्या आम्ही सह्या या आम्ही प्रदेशामध्ये पाठवून याचा सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी आज प्रयत्न करत आहे. बघा, मोदी मोदी सरकारचं जो धोरण आहे, एक छोटासा राज्य द्यायचं, मोठा राज्य घ्यायचं. या ईव्हीएमच्या सत्तेमुळे मोदी सरकारने सुद्धा भ्रष्ट ईव्हीएमच्या माध्यमातून त्यांनी लोकसभा जिंकलेली आहे आणि ईव्हीएमच्या माध्यमातूनच ते असे छोटे राज्य सोडून मोठे मोठे राज्य ते हस्तगत करतात. त्याच्यामुळं त्यांचा बिझनेस माइंड हा उद्देश सफल होण्यासाठी ते छोटे राज्य सोडून मोठे राज्याकडे ते आकर्षित होऊन राज्य काबीज करत आहेत. अंबरनाथ शहरामध्ये आज पूर्वेमध्ये आम्ही आज स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आज सकाळपासून आम्हाला मिळत आहे. आमचे सर्व कार्यकर्ते लोकांच्या घरोघरी जाऊन बस स्टँड असतील, रिक्षा स्टँड असतील आणि लोकांच्या सोसायटी असतील, अशा सोसायटीमध्ये पण जाऊन लोकांच्या सह्या आम्ही हस्तगत करत आहेत आणि लोक उत्स्फूर्तपणे सह्यांची मोहीम राबवत आहेत.